youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
लाईन आळी प्रीमियर लीग 2025 वर्ष 10वे विजेता संघ ठरला आहे. संघ मालक अलंकार महाजन यांचा अलंकार फायटर्स व उपविजेता संघ ठरला आहे. संघ मालक संदीप पाटील यांचा अभिज स्ट्रायकर्स या दोन्ही संघाचे सर्व स्तरावर अभिनंदन होत आहे. या स्पर्धेसाठी चंद्रशेखर सोमन, महेश सावंत, संजय कदम, हेमंत सावंत, दिलीप चंदने, चंदू म्हात्रे, केदार भगत, सुमित झुंजारराव, अभिजित साखरे, आकाश घाटे, शांतनू घरत, शुभम माळी असे अनेक मान्यवर या स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी उपस्थित होते. आमदार विक्रांत पाटील यांच्या हस्ते या स्पर्धेचं बक्षीस वितरण सोहळा पार पडला. यावेळी उपस्थित मंडळाचे संस्थापक अध्यक्ष रमेश गुडेकर, मंडळाचे अध्यक्ष संदीप पाटील, उपाध्यक्ष रवी गोरे, कार्याध्यक्ष खंडेश धनावडे, कार्याध्यक्ष समीर कदम, सहकार्याध्यक्ष प्रकाश वाघे, सहकार्याध्यक्ष प्रवीण पोवार, संयुक्त चिटणीस प्रशांत नरसाळे, हिशोब तपासणीस अरुण ठाकूर, खजिनदार संतोष तळेकर, सहखजिनदार अनिकेत जाधव व त्याचबरोबर मंडळाचे सभासद उपस्थित होते. लाईन आळी प्रीमियर लीग या स्पर्धेसाठी लाईन आळी प्रीमियर लीग कमिटीने दिवस रात्र मेहनत करून ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पडली.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.